धोलवड विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन बाळासाहेब नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या निमित्ताने सभेपुढे असणाऱ्या विषयांवर सकारात्मक चर्चा होऊन हे विषय chairman Balasaheb Nalawade, vice chairman Bharat Nalawade, सचिव मीनानाथ खंडागळे यांसह संचालक मंडळ व सभासदांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात सर्वानुमते मंजूर करण्यात आले. या निमित्ताने धोलवड ग्रामविकास ट्रस्टच्या नवनियुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट कुलदीप नलावडे, उपाध्यक्ष शिवाजी नलावडे, सहसचिव प्रवीण नलावडे, पत्रकार प्राध्यापक अशफाक पटेल यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करून कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच संस्थेचे सभासद सुरेश नलावडे यांनी पत्नी कैलासवासी इंदुबाई नलावडे यांच्या स्मरणार्थ विविध कार्यकारी सोसायटी कार्यालयास घड्याळ व पंखा भेट दिला, याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या निमित्ताने धोलवड ग्रामविकास ट्रस्टचे अध्यक्ष कुलदीप नलावडे यांनी मनोगत व्यक्त करत धोलवड ग्रामविकास ट्रस्टच्या माध्यमातून भविष्यात राबवण्यात येणाऱ्या कार्याची माहिती देत सर्वांच्या सहकार्याने पुढे जाण्याची भावना व्यक्त केली. तर सभेचे अध्यक्ष बाळासाहेब नलावडे यांनी सर्वांचे आभार मानले.
धोलवड विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेडची आज जी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, सभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ आणि जमलेल्या समस्त सभासद, ज्येष्ठ ग्रामस्थ सर्वांना धोलवड ग्रामविकास ट्रस्टच्या वतीनं पहिल्यांदा नमस्कार. आपल्या धोलवड ग्रामविकास ट्रस्ट दोन हजार चार साली स्थापन झाली असून आजपर्यंत गावातील ज्येष्ठ, तरुण सर्व सहकाऱ्यांनी की चांगल्या जोमानं, उत्साहानं आणि अधिक चांगल्या पारदर्शकतेपणे त्याचं कामकाज केलं आहे. सुदैवानं ह्या वर्षी किंवा या येणाऱ्या तीन पाच वर्षाच्या काळामध्ये काही ज्येष्ठ आणि काही तरुण मंडळी यांना ती एकत्रित संधी पाहायला मिळालेली आहे. आमच्यामध्ये काम करण्याची इच्छा, आवड आहेच, पण तुमचं सर्वांचं मार्गदर्शन, तुमचं सर्वांचं एकत्रित काम करताना सोबत जर लाभली तर येणाऱ्या काळामध्ये त्या आपल्या ग्रामविकास ट्रस्टच्या माध्यमातून गावाच्या सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रामध्ये चांगल्यात चांगलं काम करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आपणा सर्वांना विनंती आहे की याच्यापूर्वी काय झालं ते झालं, पण येणाऱ्या काळामध्ये डिजिटल व्यवस्था असेल, गावातले विविध चांगले उपक्रम असतील, धार्मिक सण उत्सव असतील, त्याच्यामध्ये सर्वांनी जर एकत्रित सहभाग घेतला तर गावाच्या रूढी, परंपरा, जुन्या व्यवस्था याला धक्का न पोचता नवीन नवीन काही उपक्रम आता म्हणजे जेणेकरून संस्थेचं वीस वर्षाचा अहवाल धर्मदाय आयुक्त यांना पेंडिंग आहे. येणाऱ्या काळामध्ये ए टी जी सारखी व्यवस्था निर्माण करणं की टॅक्स होल्डर जे आहेत त्यांचा अनेक टॅक्स हा शासनाकडे जातोय, जर तो टॅक्स जर आपल्या संस्थेकडे आला, ती रक्कम त्यांना जर तिथं देता आली तर संस्थेच्या विकासाला नक्कीच हातभार लागेल. येणाऱ्या काळामध्ये शक्यतो रोखीने होणारे म्हणजे पावतीचे जे व्यवहार आहेत ते कमी करून जास्तीत जास्त व्यवहार डिजिटल स्वरूपात आणण्याची आमची पहिल्याच मीटिंगमध्ये त्याबाबतचं काम झालेलं आहे.
तसेच कालची जी पहिली मा मासिक मिटिंग झाली त्याच्यामध्ये संस्थेचं तसेच गावातील सर्व जी काही धर्म मंदिरं आहेत, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्व काही संस्था आहेत, या सर्वांची धोलवड डॉट कॉम नावाची एक वेबसाईट तयार करून त्या माध्यमातून आपल्या गावाला डिजिटल स्वरूप देण्याचं काम हे संचालक मंडळाने कालच हे केलं आहे. त्यासाठी अखिल पत्रकार संघ जो आहे महाराष्ट्र राज्याचा, त्याचे अध्यक्ष इथं आहेत अशफाकजी पटेल, तो संपूर्ण एक साठ सत्तर हजाराच्या वर तो खर्च आहे तो ते ते उचलणार आहेत. त्यांचेही संस्थेच्या वतीने देखील आभार. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही संस्थेचे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये आशा आहे, अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी एकत्रित एक दिलानं एक मनानं जर एकत्रित काम केलं तर गावाचा विकास होण्यापासून कुणी आपल्याला रोखू शकणार नाही. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही जरी वयाने छोटे असलो, आम्ही जरी चुकत असलो तरी तुम्ही हक्काने आम्हाला सांगा आणि आमच्याकडनं जे हवं आहे ते काम करून घ्या. नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रतिसादाला, तुमच्या प्रश्नाला, तुमच्या मागणीला सकारात्मक असा विचार करून त्याच्यावर आपण काम करूयात. येणाऱ्या काळामध्ये सोबत असू आणि आहेत या याच्यातनं ग्रामविकास ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष महोदय तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केलात, सन्मान केलात, याबद्दल तुमचे देखील आभार, तुमच्या सर्व संचालकांचे आभार. धन्यवाद.
आपल्या गावामध्ये सुद्धा एक धोलवड ग्रामविकास ट्रस्ट एक संस्था आहे, ती सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कामकाज करत असते आणि या ठिकाणी नव्यानंच या संस्थेच्या अध्यक्षपदी म्हणून आपल्याच गावचे एक आमचे मार्गदर्शक आणि ॲडव्होकेट म्हणून ज्यांचं आज तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आहे आणि ते आपल्याला वारंवार सहकार्य करतच असतात आणि त्यांची या ठिकाणी ग्रामस्थांनी आणि ट्रस्टीनं त्यांची या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक ट्रस्टीला वेगळ्या पद्धतीची दिशा देण्याचं काम त्या या ठिकाणी त्यांचा जो अनुभव आहे पाहता सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं जे योगदान आहे आणि त्यांची जी काम करण्याची जी पद्धत आहे ती आपल्याला भविष्यामध्ये आपल्या गावाच्या दृष्टीनं आणि ग्रामविकास ट्रस्टच्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला एक चांगलं हिताचे आहे.
ॲडव्होकेट कुलदीप नलावडे.
तेव्हा या ठिकाणी संस्थेने एक आपली संलग्न संस्था या नात्यानं दरवर्षी आपली संस्था वेगवेगळ्या ठिकाणी जे कामकाज चालतं त्या पद्धतीने त्यांचे सन्मान करणं हे आपल्या संस्थेचं काम आहे. त्या दृष्टीनं या ठिकाणी आपण त्यांना निमंत्रित केलं आणि ते अगदी वेळेवर या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहिले.
जनरल बॉडी झाली आणि आपण सगळ्या सभासदांनी मनापासून आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी सोसायटीतर्फे आपल्या सगळ्यांचं अभि आभार मानतो आणि सभा संपली असं जाहीर करतो.